एकदम दुर्दैवी आणि दुःखद घटना आमच्यासाठी काय महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी पण दुर्दैवी घटना आहे. शेवटी राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचा मोठा नेता हा काळाने आघात केलेला आहे आणि त्याच्यामध्ये दुर्दैवी अंत त्यांचा झालेला आहे.
आज जी मुलगी अठ्ठावीस एकोणतीस वर्षाची, जिने आयुष्याची सुरुवातच केली नाही, त्या मुलीच्या सोबत असं व्हावं हे अनागुण अनाओघाने घडलेला हा प्रकार आम्हाला न पचण्याजोगा आहे.
वीस ते पंचवीस वर्षापासून या विभागाशी संलग्न असलेले कुटुंब आहे आणि माळी शिवकुमार माळी एक राष्ट्रवादीचे पस्तीस ते पंचवीस वर्षाचे कार जुने कार्यस्थानी वरिष्ठ कार्यकर्ते आहेत. त्यांची मुलगी फ्लाईट पर्सन म्हणून तिथे कामाला होती. गेल्या चार पाच वर्षापासून ती त्या व्ही सी आर कंपनीमध्ये काम करत होती.
त्या करोनाच्या कालावधीमध्ये वॉचमॅन म्हणा किंवा जे सामाजिक कार्यकर्ते ह्या संकुलामध्ये काम करणारे म्हणा, हे जे त्या त्या सर्व व्यक्तींना जेवणाची व्यवस्था म्हणा किंवा नाश्त्याची व्यवस्था म्हणा, जे यथाशक्ती देता येईल ते त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. ही एक चांगली आठवण आमच्या मध्ये आजही ठळक पद्धतीने आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं आज दुपारी आज सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान विमान अपघातामध्ये निधन झालेलं आहे. या विमानामध्ये सह पायलट म्हणून सह क्रूज सोबत असणारे पिंकी माळी या लोअर परेल या परिसरात राहणाऱ्या होत्या आणि त्या ठिकाणी हीच ती बिल्डिंग आहे ज्या ठिकाणी पिंकी माळी यांचं लहानपणाचं बालपण ह्या ठिकाणी गेलेलं आहे. पिंकी माळी यांचं लग्न झाल्यानंतर ते ठाण्याला शिफ्ट झाल्या होत्या. मात्र त्यांचे वडील, आई आणि भाऊ आणि त्यांची बहीण ह्या ठिकाणीच वास्तव्यास होत्या. गेल्या अनेक वर्षांच्या संघर्षानंतर पिंकी माळी ह्या पायलट झाल्या होत्या आणि त्यानंतर अनेक V I P V I P लोकांसोबत पिंकी माळी हे सातत्यानं प्रायव्हेट जेटमध्ये प्रवास करत होत्या. यापूर्वी देखील अनेक जे प्रायव्हेट जेट होते याच्यामध्ये राष्ट्रपती असो, त्याचबरोबर ते केंद्रीय मंत्री असो किंवा राज्यातील अनेक नेते असो, यांच्या जे पायलट जे प्रायव्हेट जेट होते ह्यामध्ये ते सातत्याने प्रवास करत होत्या. आज बारामतीला जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Ajit Pawar हे जाणार होते आणि त्या पायलटमध्ये अटेंडंट म्हणून पिंकी माळी ह्या देखील सोबत होत्या आणि त्याच अपघातामध्ये पिंकी माळी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. संपूर्ण ह्या अपघातामध्ये सहा Ajit Pawar यांच्यासह सहा लोकांचा मृत्यू झालेला आहे. सध्या पिंकी माळी यांच्या घरासमोर मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे. त्यांना भेटण्यासाठी विविध त्यांचे नातेवाईक असो किंवा परिसरातले इथले जे लोक आहे हे त्यांच्या घरी शोक व्यक्त करण्याकरिता येत आहे. काही वेळापूर्वी South Mumbai News चॅनलच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून पिंकी माळी यांच्या वडिलांशी संवाद साधण्यात आला होता आणि त्यावेळी पिंकी माळी यांच्या संदर्भात अनेक भावनिक गोष्टी त्यांच्या वडिलांनी स्पष्ट केल्या होत्या. आपण साधारणतः इथले स्थानिक स्थानिक जे नगरसेवक आहे निशिकांत शिंदे हे आपल्यासोबत आहे, हे देखील या ठिकाणी आलेले आहे. भाऊ, अतिशय दुःखद घटना आहे. तुम्ही सर्वात पहिले जसं तुम्हाला माहिती मिळाली, तुम्ही येऊन सांत्वन भेट दिलेली आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
एकदम दुर्दैवी आणि दुःखद घटना आमच्यासाठी काय महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी पण दुर्दैवी घटना आहे. शेवटी राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचा मोठा नेता हा काळाने आघात केलेला आहे आणि त्याच्यामध्ये दुर्दैवी अंत त्यांचा झालेला आहे. पण त्याच्यासोबत असलेले आमचे कुटुंब मैत्री असलेले आमचे शिवकुमार माळी, आमचे एक चांगले कार्यकर्ते राष्ट्रवादीचे, त्यांच्या मुलीचा याच्यामध्ये दुर्दैवी अंत झालेला आहे. हे कुटुंब आमच्याशी जवळीक असलेलं कुटुंब आहे. वीस ते पंचवीस वर्षापासून या विभागाशी संलग्न असलेलं कुटुंब आहे आणि माळी शिवकुमार माळी एक राष्ट्रवादीचे पस्तीस ते पंचवीस वर्षाचे कार जुने कार्यकर्ते आणि वरिष्ठ कार्यकर्ते आहेत. त्यांची मुलगी फ्लाईट पर्सन म्हणून तिथे कामाला होती. गेल्या चार पाच वर्षापासून ती त्या व्ही सी आर कंपनीमध्ये काम करत होती. एक चार्टर फ्लाईट आहे, मला पण कंपनीचं नाव माहीत नाही, पण असं म्हणतात की विषय त्या कंपनीमध्ये ती कामाला होती आणि ती सोबत दादांच्या सोबत होती.
अतिशय दुःखद घटना आहे. तुमचं तुम्ही जेव्हा त्यांच्या वडिलांची भेट घेतली त्यावेळेस तुम्हाला त्यांना काय म्हटलेलं आहे, त्यांच्या संदर्भात काय तुम्हाला सांगितलेलं आहे?
त्यांनी सांगितलं की काल की परवा त्यांच्या त्यांच्या मुलीशी बोलणं झालं की मी आता दादांसोबत आहे, मी इथून दादांना बारामतीमध्ये सोडेन आणि थोडं पुढे नांदेडला वगैरे कुठे जाईन, असं त्यांचं म्हणणं. हा त्यांचा शेवटचा कॉल होता.
ती जी प्रायव्हेट कंपनी ह्या संदर्भात त्यांचं काय म्हणणं झालं, बोलणं झालेलं आहे, कारण की असं असं करण्यात येते की ते संपर्क होत नाहीये, अपडेट काय त्यांच्याकडून सातत्याने लवकरात लवकर मिळत नाही, या संदर्भात तुम्ही काही बोलणं किंवा तुमच्याशी काही बोलणं झालेलं आहे?
आता त्यांचं माझं असं बोलणं झालं की त्यांच्या मिस्टरांशी म्हणजे प्रीतीमाईच्या मिस्टरांशी माझं बोलणं झालं आणि माळींशी बोलणं झालं. तर माळींनी सांगितलं की विवेक सिंग सिंग साहेब म्हणून कोणतरी त्यांचे ओनर होते, त्यांनी त्याला सकाळी कॉल केलं की अशी दुर्दैवी घटना झालेली आहे आणि त्यामध्ये आपल्या मुलीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तेवढंच म्हणणं झालं आणि कंपनीचे कॉन्टॅक्ट होत नाही अजून मला कधी कल्पना नाही आहे आणि त्याबाबत काही माहिती नाही आहे.
ओके, हे होते निशिकांत शिंदे. एकंदरीत त्यांचं देखील बोलणं झालेलं आहे. या परिसरातील मोठे जे राहणारे जे लोक आहे, तुम्ही इथंच राहणार आहात? तुम्ही इथलेच राहणार आहात? तर आपल्या ह्या सोसायटीचे जे अध्यक्ष आहेत ते आपल्यासोबत आहे. तुम पिंकी माळी यांचं दुःखद निधन झालेलं आहे, काय सांगणार तुम्ही? तुमचं त्यांच्याशी बोलणं होत असेल लहानपण त्यांच्या भावना.
त्यांचे वडील शिवप्रसाद माळी आमचे रहिवासी आहेत, स्थानिक रहिवासी, आणि त्यांचा वावर हा ह्या कॉम्प्लेक्सच्या प्रत्येक कार्यक्रमात होता. किंबहुना ते हिरिरीने पुढाकार घेऊन इथे काम करत होते. त्यांच्या मुलीने त्यांचा फ्लाईटमध्ये काम करण्याचा जो वारसा, म्हणजे स्वतः एक देखील विमानात सेवा करून आलेले आहेत.
काही कारणास्तव त्यांची सेवा खंडित झाली होती, परंतु त्यांच्या मुलीने त्यांच्या स्वप्नांना पुढे साकार रूप दिलं आणि ती फ्लाईट अटेंडंट झाली. अगदी पदोन्नती घेऊन पर्सनल जे जेट फ्लाईटला त्या सर्व्हिस प्रोव्हाइड करत होत्या फ्लाईट अटेंडंट म्हणून. आज झालेला अचानक हा आघात हा महाराष्ट्रावर तर झालाच, परंतु माळी कुटुंबावरही झाला. त्यांच्या लागोपाठ आमच्या ह्या सगळ्या संकुलाला देखील झाला, कारण आम्हाला हे अनपेक्षित घटना घडली. आज जी मुलगी अठ्ठावीस एकोणतीस वर्षाची, जिने आयुष्याची सुरुवातच केली नाही, त्या मुलीच्या सोबत असं व्हावं हे अनागुण अनाओघाने घडलेला हा प्रकार आम्हाला न पचण्याजोगा आहे. त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये आमचं संपूर्ण संकुल हे सहभागी आहे. इथून पुढे त्यांच्या म्हणजे त्यांच्या दुःखामध्ये ज्या काही गोष्टी आम्हाला कराव्याशा वाटतील त्या आम्ही सर्व त्यांच्याकडे करू आणि त्यांना सहकार्याची भूमिका घेऊ. त्यांच्या दुःखामध्ये संपूर्ण संकुल सहभागी आहे.
तुम्ही या सोसायटीमध्ये असताना पिंकीसोबत तुम कसं होतं, तिचं वागणं कसं होतं, एकंदरीत परिसरातला तिचा सहवास कसा होता आणि सोसायटीतल्या इतर कार्यक्रमात कशा प्रकारे सहभाग घ्यायची?
संकुलामध्ये असताना त्यांचं लग्न झालं नव्हतं. लग्न झालं हे दोन तीन वर्षापूर्वी लग्न झालं, इथेच झालं लग्न. त्यामुळे लग्नाच्या अगोदर सुद्धा खेळीमेळीच्या वातावरणात राहणारी मुलगी, सगळ्यांशी चांगले संबंध, कोणाशी वाईट वागणं नाही किंवा मी अमुक एक ठिकाणी शिकले, अमुक एक ठिकाणी नोकरी करते याचा आवाज बढावा नाही, अशा परिस्थितीत असणारी मुलगी आणि तिचे वडील यांचं सहकार्य संपूर्ण संकुलामध्ये कार्यक्रमाला असू दे, सार्वजनिक उपक्रमाला असू दे, त्या स्वतः उपस्थित राहून सहकार्य करत होत्या आणि प्रत्येक उपक्रमामध्ये सहभागी होत होत्या.
आठवण काय सांगू शकता?
एक आठवण अशी की ज्यावेळेस करोनाचा कालावधी होता त्या करोनाच्या कालावधीमध्ये वॉचमॅन म्हणा किंवा जे सामाजिक कार्यकर्ते ह्या संकुलामध्ये काम करणारे म्हणा, हे जे त्या त्या सर्व व्यक्तींना जेवणाची व्यवस्था म्हणा किंवा नाश्त्याची व्यवस्था म्हणा, जे यथाशक्ती देता येईल ते त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. ही एक चांगली आठवण आमच्यामध्ये आजही ठळक पद्धतीने आहे.
त्यासोबत दुसरे पण इथले रहिवासी आहे, काय सांगू शकता पिंकी संदर्भात तुमच्या आठवणी? तुम्ही ह्या संकुलामध्ये अनेक वर्षांपासून राहता,
नाही, बाकी काय नाही. आमच्या इथे जे माळी आहेत म्हणून ते आम्हाला रोज मुलासारखेच आम्हाला इकडे करायचे. त्यांची मुलगी वगैरे इकडे यायची आमच्या इथे परिसरामध्ये. आम्हाला दादा वगैरे आमच्या या कुटुंबामध्ये, आमच्या सेंचुरी वॉल मिल सर्कलमध्ये खूप आम्हाला हसत खेळत आमच्यामध्ये राहायची ती. एक दोन वर्षामध्ये तिचं लग्न झाल्याच्यानंतर मग ती त्या साईडला म्हणजे गेली, त्यांच्या घरी गेली. मग त्यानंतर मग काय त्यांचे वडील वगैरे आमच्या ह्याच्यात त्या परिवारामध्ये आमच्यामध्ये राहायची ती.
तुमची काय आठवण आठवण त्या संदर्भातली आहे का?
सर मग तेच आमचं कोरोनाचंच आमचं ते दादांनी सांगितलं आता तेच आहे.
एकंदरीत प्र- प्रा- जी माळी होती, हिचं जे एकंदरीत जे वागणं होतं हे सर्वांना भावूक करणारं होतं आणि सामाजिक कार्यामध्ये सातत्यानं प्रेरणा घेणारं आणि आपल्या अ, स्वप्न, वेगवेगळ्या प्रकारचे आपले स्वप्न, आपल्या भावाला पायलट बनवण्याचं स्वप्न हे अ, तिचं सातत्यानं होतं आणि मात्र आज सो भावाला पायलट न बनवताच आज तिने प- विमान अपघातामध्ये अखेरचा श्वास घेतलेला आहे. कॅमेरामन आदितीसह Santosh More, South Mumbai News.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.